भरीव खमंग कारल्याची भाजी. यासाठी आपण कारले घेतलेले आहेत स्वच्छ धुवून पुसून आणि त्याला 3 भागामध्ये कट केलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण हळद, मीठ आणि अर्ध लिंबू मिक्स करून कारल्यामध्ये ते भरणार आहोत. आपण मिक्स करणार आहोत सर्व सारण आणि हे कारल्याच्या आतमधला बिया काढून अशा तऱ्हेने कारल्याच्या आतमधल्या बिया काढून घ्यायच्या सर्व निब्बर बिया आणि त्यामध्ये हळद, मीठ आणि लिंबाचा रस त्यामध्ये असा भरायचा आहे. ह्यामुळे काय होईल की कारले आपले कडू होणार नाही आणि चवीलाही छान लागतील. सर्व कारल्यांमध्ये हे मिश्रण भरून हे कारले आपल्याला आता छान वाफवून घ्यायचे आहेत. कारले सर्व हळद, मीठ आणि लिंबूचं सारण मिश्रित करून मी कढईमध्ये टाकत आहे आणि त्याला एक वाफ घेत आहे. उरलेलं जे हळद मिठाचं पाणी आहे ते सुद्धा त्यावर टाकलेलं आहे आणि आपण त्याला असं वाफवून घेणार आहोत. आता मी कारले वाफवून घेतल्यानंतर कढई परत ठेवलेली आहे आणि कारल्यामध्ये सारण आता मी भरणार आहे. तर मी त्यासाठी घेतलेलं आहे 1 वाटी शेंगादाण्याचं कूट, 1 चम्मच तिखट, लसण आणि जिरेचं बारीक वाटलेलं सारण, मीठ, हळद आणि आपण जे अर्ध लिंबू घेतलेलं होतं त्यापैकी अर्ध लिंबू आपण आता या मिश्रणामध्ये टाकलेलं आहोत. उरलेलं अर्ध लिंबू मिश्रण छान एकजीव करून घेऊयात. आणि आता आपण हे मिश्रण सर्व वाफवून घेतलेल्या कारल्यांमध्ये असं गच्च असं भरणार आहोत. मिश्रण छान गच्च असं भरून घ्यायचं म्हणजे ते बाहेर निघणार नाही. सर्व कारल्यांमध्ये मिश्रण भरून घ्यायचं. ही भाजी, कारल्याची भाजी 8 दिवस टिकते. तुम्ही करून बघा आणि नंतर नक्की कमेंट करून सांगा. अतिशय उत्तम भाजी लागते कारल्याची भाजी आणि कडूसुद्धा लागत नाही. ह्या ट्रिकने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर खूप चविष्ट आणि